नमस्कार. गावी आलो आहे आणि गावाकडे आल्यानंतर खास करून आत्ता ऑक्टोबरचा महिना आहे, दिवाळी संपलेली आहे आणि थोडाफार पाऊस लागतो आहे. पावसामध्ये आपण मुंबईच्या ठिकाणी पाहतो, त्यामध्ये खेकडे, ज्याला आपण कुर्ल्या म्हणतो आपल्या गावच्या भाषेमध्ये, ते खेकडे आपण बऱ्याचदा बघतो. काळ्या रंगाचे असतात, गोलाकार असतात. मात्र आत्ताच आमच्या घरी, म्हणजे मी गावी आहे आणि माझ्या घरी ज्याला आपण ओहळ म्हणतो आमच्या गावच्या भाषेमध्ये, त्याला आपण व्हाळ म्हणतो, ते व्हाळातले खेकडे जे आहेत ते आत्ता जिवंत खेकडे आमच्याकडे आलेले आहेत. आमच्या आजूबाजूच्या घरातली काही मंडळी पकडण्यासाठी गेली होती आणि ते खेकडे मी तुम्हाला दाखवतो. जिवंत खेकडे ज्यांना नांग्या आहेत, ज्याला आपण डेंगे म्हणतो, ज्याने ते चावतात आपल्याला. सो ते खेकडे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यांना आम्ही झाकून ठेवलं आहे. तुम्ही पाहू शकाल की इतका मोठा हा तवा आहे, जड, तो का ठेवला याचं कारण हे बघा, कारण की ते प्रचंड प्रमाणात ताकदीने त्या टोपातून बाहेर येत आहेत. हे आहेत आपले जिवंत खेकडे, ज्याला नांग्या पण आहेत, डेंग्या आहेत, हा बघा. आणि त्याने ते प्रचंड प्रमाणात चावतात. अशा प्रकारचे खेकडे आपण गावाकडे पाहतो. आणि मला वाटतं की हे खेकडे जे आहेत ते खास करून रात्रीचे पकडले जातात आणि रात्रीचे हे खेकडे पकडून आणलेले आहेत आणि आता तरी पाण्यात आम्ही त्यांना टोपात ठेवलं आहे. नंतर मात्र त्यांची रेसिपी खूप छान प्रकारे होईल. मात्र हे खेकडे बघण्याचा मोह कुठेतरी आपल्याला नेहमी होतो. मात्र हे खेकडे पावसाळ्यात किंवा अशा काही वातावरणामध्ये आपल्याला मिळतात, पाहायला मिळतात. पकडणं खूप जिकरीचं असतं. तुम्ही पाहू शकता त्यांच्या नांग्या आहेत, त्यामुळे त्यांना पकडणं आणि तितक्यात त्या ताकदीने प्रतिकार करतात आपल्याला, त्यामुळे त्यांना पकडणं कठीण असतं. मात्र गावाकडची माणसं ते पकडतात. सो अशा प्रकारे त्यांना मी पुन्हा झाकून ठेवतो आहे. हा बघा, कारण की नॉर्मल जर ताटलीने किंवा असं झाकून ठेवलं तर ते ताटलीला सुद्धा बाजूला सारून त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करतील. असे ते खेकडे आहेत. बघूया त्याची रेसिपी खूप सुंदर प्रकारे होईल आणि आपण तीही दाखवण्याचा प्रयत्न करू. Bye bye.